नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं CloudEngineeringInMarathi या सिरीजमध्ये. चला सुरुवात करूया या प्रवासाला, जिथे टेक्नॉलॉजी शिकूया आपल्या मातृ मराठी भाषेत. मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Cloud Engineering म्हणजे काय असतं, Cloud Engineering येण्या अगोदर कॉर्पोरेट किंवा कंपनीज कसे काम करायचे आणि आता क्लाउड कम्प्युटिंगचे कोणकोणते फायदे आहेत. तर फर्स्ट आपण पहिल्यांदा प-, पहिला बघूया की क्लाउड इंजिनिअरिंग अभियांत्रिकी म्हणजे काय. Cloud Engineering म्हणजे संगणकीय सेवा, स्टोरेज, नेटवर्किंग आणि सॉफ्टवेअर या सर्व गोष्टी इंटरनेटद्वारे म्हणजेच क्लाउडद्वारे उपलब्ध करून देण्याची प्रक्रिया होय. ही सेवा विविध क्लाउड प्रोव्हायडर, अ, दिली जाते. उदाहरणार्थ A W S, Azure, Google Cloud. आता या कोणत्या सेवा आहेत? संगणकीय सेवा म्हणजे कोणते? जर तुम्हाला स्वतःचा सर्व्हर हवा असेल तर तुम्ही ते ॲमेझॉन, ए डब्ल्यू एस म्हणजेच ॲज्युअर, गुगल क्लाउडवरून तुम्ही हायर करू शकता, म्हणजे भाड्याने घेऊ शकता. समजा तुम्हाला स्टोरेज हवं असेल, अ, तर तुम्ही ते भाड्याने घेऊ शकता. एखादं तुम्हाला सॉफ्टवेअर हवं असेल ते तुम्ही भाड्याने घेऊ शकता. त्याला म्हणतात Cloud Engineering. आता क्लाउड, अ, टेक्नॉलॉजी येण्याच्या अगोदर कॉर्पोरेट कसे काम करायचे, ठीक आहे. तर प्रत्येक कॉर्पोरेट किंवा कंपनीकडे स्वतःची सर्व्हर असायचे, सर्व्हर रूम असायचे. आता तुम्ही वरच्या पिक्चरमध्ये बघू शकता, असे सर्व्हर रूम असायचे, डेटा सेंटर त्याला म्हणतात. मग त्या डेटा सेंटरमध्ये स्वतःचा, त्यांचं स्वतःचं हार्डवेअर असायचं, त्यांचं स्वतःचं लायसन्स सॉफ्टवेअर असायचे, ॲडमिनिस्ट्रेशन किंवा ॲडमिनिस्ट्रेटर असायचा आणि त्याचा मेंटेनन्सचा खर्चही कंपनीला करावा लागायचा. आता क्लाउड आल्यामुळे, अ, खूप त्याचे फायदे झालेले आणि ते कसं काम करते आपण ते बघ-, थोडक्यात बघून घेऊया. आता ह्या ज्या स-, कंपन्या आहेत, अ, ज्याप्रमाणे ए डब्ल्यू एस आहे, ॲज्युअर आहे, गुगल आहे, ते ह्या ज्या कम्प्युटिंग, अ, स्टोरेज, नेटवर्किंग, ऑटोमेशन जे ह्या सर्व्हिसेस आहेत ते तुम्हाला ऑन डिमांड प्रोव्हाइड करतात. उदाहरणार्थ की मला एखादा सर्व्हर हवा असेल आणि तो सर्व्हर मला, अ, एक महिना किंवा दोन महिन्यासाठी हवा असेल तर त्याप्रमाणे तुम्ही तो भाड्याने घेऊ शकता. त्या सर्व्हरमध्ये पण तुम्हाला व्हरायटी मिळतात, तुम्हाला कोणत्या कॅपॅसिटीचा, कोणत्या मेमरीचा, कोणत्या प्रोसेसरचा तुम्हाला सर्व्हर हवा आहे, विंडोज हवा आहे, लिनक्स हवा आहे, त्या प्रकारचे सर्व्हर्स तुम्ही चॉईस करून तुमच्या गरजेप्रमाणे तो भाड्याने घेऊ शकता. या सर्व गोष्टी आपण पुढे येणाऱ्या, अ, ए डब्ल्यू एसच्या सिरीजमध्ये सविस्तर पाहणार आहोत प्रॅक्टिकली. ओके, आणि ह्या ज्या सेवा आहेत ह्या ऑन डिमांड आहेत. अ, उदाहरणार्थ समजा मला तर दोन महिन्यासाठी हवी किंवा एक महिन्यासाठी हवी, हवी असेल तर मी त्याप्रमाणे एक महिन्यासाठी घेणार आणि एक महिन्यानंतर मी ते बंद पण करू शकतो. म्हणजे मला अनावश्यक माझा जो खर्च आहे तो त्यामुळे कमी होणार आहे.
आता याच्यामध्ये कोणकोणते फायदे झालेले आहेत? जसं त्या ज्याप्रमाणे तुम्हाला बोललो की आपल्या खर्चामध्ये बचत झालेली आहे आणि स्केलेबिलिटी पण आपल्याला मिळाले. उदाहरणार्थ समजा मला आता एक सर्व्हरची गरज आहे, पण मला वाटलं की नाही, आता एक पर्टिक्युलर सीझनमध्ये मला चार किंवा पाच सर्व्हरची गरज आहे, तर ते मी त्याप्रमाणे माझ्या सोयीप्रमाणे, गरजेप्रमाणे मी ते सर्व्हर कमी जास्त करू शकतो. त्याच्यानंतर उदाहरणार्थ डेटा आपला सिक्युअर आहे, डेटा सुरक्षित आहे. जिकडे सिक्युरिटीचे पॅचेस किंवा अँटीव्हायरस म्हणा किंवा कोणते दुसरे सिक्युरिटी टूल्स म्हणा, हे आपल्याला विकत घ्यायची गरज लागत नाही. ते सर्व आपल्याला ॲमेझॉन प्रोव्हाइड करते किंवा ॲज्युअर प्रोव्हाइड करतो किंवा गुगल क्लाउड प्रोव्हाइड करतो. इकडे जलद सेवा आपल्याला मिळते. म्हणजे उदाहरणार्थ झालं, समजा मला एखादा सर्व्हर समजा ऑन प्रेमाइजचं उदाहरण घेतलं की माझ्या स्वतःचा डेटा सेंटर असेल आणि मला स्वतःचा दुसरा एक सर्व्हर उभं करायचं असेल, तर मला किती वेळ जाईल? कमीत कमी मला दोन किंवा तीन दिवस जाणार. मी हार्डवेअर विकत घेणार, ते असेंबल होणार, मग ॲडमि ॲडमिनिस्ट्रेटर सेटअप करणार, त्याच्यामध्ये खूप वेळ जातो. पण क्लाउडमध्ये असं नाही आहे मित्रांनो. इकडे जर मला एक सर्व्हर आता हवं असेल तर मी दहा मिनिटात तो सर्व्हर सेटअप करू शकतो. आणि चौ पाचवा ॲडव्हान्टेज आहे, फायदा आहे की जागतिक स्तरावर प्रवेश. म्हणजे तुम्ही हा तुमचे जे अप्लिकेशन आहे किंवा जे सर्व्हर आहे तुम्ही ग्लोबली कनेक्टेड करू शकता. ओके, तर पुढच्या आपल्या सिरीजमध्ये आपण काय पाहणार आहोत, तर आपण ए डब्ल्यू एसची सिरीज चालू करतोय. त्याच्यामध्ये प्रत्येक सर्व्हिसेस आपण समजावून घेणार आहोत, प्रॅक्टिकल उदाहरणासह शिकणार आहोत आणि मराठीतून सविस्तर माहिती देणार आहोत. तर मग तयार आहात ना? पुढील सत्रात भेटूया. आणि जर तुम्हाला हा चॅनल आवडला असेल, सबस्क्राईब करा आणि मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.